Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. समाजसेवा करणं हे आजकालच्या जगात खूप कमी जणांना जमतं. जिथे संपूर्ण जग फक्त पैशाच्या मागे धावतंय, तिथे आपल्या कमाईमधला हिस्सा लोकांसाठी मोठ्या मनानं खर्च करणं हे काही सोपं काम नाही. दहिवलीमधला असा एक तरुण जो अविरत समाजसेवेमधून आपली एक वेगळी छाप सोडतोय आणि लोकांना मदतीचा आधार देतोय. हर्षल नंदकुमार मोरे हा तरुण जरी राजकारणात असला तरी समाजसेवेला प्रथम प्राधान्य देत प्रत्येकाच्या मनात उतरलाय. भर पावसात घरासमोरून भिजत शाळेत जाणारी मुलं बघून हर्षल मोरे याने मुलांना एक छोटी मदत करण्याचं ठरवलं. दप्तरात असणारी वह्या पुस्तकं म्हणजे मुलांचं भविष्य. दप्तरासोबत मुलंसुद्धा सुखरूप शाळेत जावीत या उद्देशानं हर्षल मोरे यानं रेनकोट आणि छत्र्या वाटप करण्याचं ठरवलं. दहिवली इथल्या मराठी शाळेत लहान मुलांशी संवाद साधत गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देत आणि वडील नंदकुमार मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आगळी वेगळी भेट म्हणून हर्षल मोरे आणि रितू मोरे यांनी हा उपक्रम हाती घेतला. या उपक्रमासाठी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि दहिवलीमधले नागरिक उपस्थित होते. हा उपक्रम प्रचार प्रसारासाठी मुळीच नाही, तर हा उपक्रम माझ्या लहानशा मित्रमैत्रिणींना प्रेरणा देण्यासाठी आहे. आपण नेहमी सर्वांना मदत करण्याचा प्रयत्न करूयात, भरपूर शिकूयात आणि आपलं आणि देशाचं भविष्य घडवूयात, असं म्हणत हर्षल मोरे याने सर्वांचं मन जिंकलं. हर्षल मोरे आणि त्यांच्या सौभाग्यवती रितू मोरे यांच्या उपक्रमाचं सर्वांनी तोंड भरून कौतुक केलं.
सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आपला गावातील युवा सहकारी हर्षल मोरे यांच्या वतीनं या आपल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी ज्या पावसाळ्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा असा रेनकोट असेल, छत्री असेल आणि शालेयोपयोगी वस्तूंचं या ठिकाणी विद्यार्थ्यांना वाटप या ठिकाणी करण्यात आलं आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, खरं तर ज्या शाळेतनं आपण आपल्या शालेय जीवनाची सुरुवात केली, खऱ्या अर्थानं या शाळेमध्ये अनेक आठवणी आम्हा सर्वांच्याच आहेत. प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर आपापल्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी प्रत्येक माणूस भरारी घेत असतो, परंतु आपल्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून आपण जे काही कमाई करतो त्यातून काही अंशी आपला नफा किंवा आपली कमाई ही समाजाच्या सर्व वर्गासाठी त्या ठिकाणी उपयुक्त पडली पाहिजे. या दृष्टिकोनातून एक उदात्त हेतू ठेवून सामाजिक मनामध्ये उपक्रम आणून हर्षलने या ठिकाणी चांगला असा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. त्यांच्या सौभाग्यवती सुद्धा या ठिकाणी चौक ग्रामपंचायत सारख्या मोठ्या ग्रामपंचायतच्या सरपंच म्हणून त्या ठिकाणी 2-2.5 वर्षापासून काम करतात. अशा मोठ्या ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची कारकीर्द अतिशय यशस्वीपणाने त्यांनी सुद्धा पार पाडली आहे. अशा एका चांगल्या माध्यमातून या ठिकाणी सामाजिक उपक्रमातून विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त अशा गोष्टींचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं आहे. हर्षलला मी पुन्हा भविष्यासाठी सुद्धा शुभेच्छा देतो. त्याच्या हातून चांगलं असं सामाजिक काम व्हावं, गावातील परिसरातील सर्वच समाज घटकांना त्या ठिकाणी मदत व्हावी या उद्देशानं त्यांनी काम करावं अशा शुभेच्छा या प्रसंगी देतो.
नक्कीच जेव्हा खूप जास्त जोरात पाऊस पडायचा तेव्हा ही सगळी गोरगरीब मुलं या शाळेत शिकत असलेली घरासमोरून जायची, तर कुठेतरी माझ्या घराच्या छत्रछायेखाली भिजू नये म्हणून ती थांबायची. तर नेहमी मी त्यांना दररोज बघायचो. तेव्हा त्यांना मी विचारलं की तुम्हाला रेनकोट छत्री देऊ का, तर ते बोलले की दादा आम्हाला दे ना. तर त्या अनुषंगाने मी सरांशी वाच्यता करून आज गुरुपौर्णिमा आणि माझ्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आज मी उपक्रम हा राबवला. तसं बघायला गेलं तर गुरुपौर्णिमेचा कोणता दिवस नसतो, प्रत्येक दिवस हा आपला गुरूंपायीच असतो. आणि तसं सांगायला गेलं तर हा उपक्रम मी कुठला प्रचार प्रसारासाठी केला नाही आहे. <clears throat> मुळात हा समाज हिताच्या हेतूने हा मी भान ठेवून हा कार्यक्रम केला आहे. आणि तसं बोलायला गेलं तर आज समाजाने आपल्याला खूप काही दिले आहे आणि त्याचीच परतफेड आपण पुढच्या पिढीला मदत करून करत आहोत. तर आज मी दिलेली छत्री त्यामुळे <clears throat> ह्या मुलांना न भिजता शाळेमध्ये येण्यासाठी जी ताकद भेटते, आज त्या ताकदीमुळे जे ही मुलं ज्या वहीमध्ये जी अक्षरं लिहितील तेच त्यांचे आज भविष्य घडवेल. आणि आज या शाळेतील शिक्षकांनी किंवा या सर्व माझ्या सहकाऱ्यांनी मला येऊन इथे मदत केली आणि हा उपक्रम राबवण्यास मला प्रोत्साहन केलं, त्यासाठी सगळ्यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय maharahshtra.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.